ओ काका काका, जरा एक मिनिट थांबा ना.
काय रे काय?
ओ काका, मला एक हिशोब सांगा ना.
कसला रे हिशोब?
आपल्या गावात पुरुषांना मजुरी किती?
पाचशे रुपये.
मग नांगराला मजुरी किती?
नांगऱ्याला सहाशे रुपये.
मग मला सांगा, तुमच्या नांगराच्या सातशे रुपयातून तुमचे पाचशे रुपये गेले, मग किती रुपये राहतात?
अरे शंभर रुपये राहतात.
मग बैलांची मजुरी काय फक्त पन्नास पन्नास रुपये?
अरे हो रे, माझ्या लक्षातच नाही येत.
ओ काका, मग तुम्ही काम करा, उद्यापासून तुमचे दोन बैल आ- माझ्या वाड्यात बांधायला द्या. मी रोज तुम्हाला शंभर रुपये देईल.
काय रे, ते कसं काय?
ओ काका, दिवसभर त्यांच्या शेणाचेच मला दोनशे रुपये मिळतील. त्यातले शंभर रुपये तुम्हाला, शंभर रुपये मला.
त्या मायला मला आला इथं हिशोब सांगायला.